नमस्कार मंडळी, मी गणेश नागणे, kokankar ganesh YouTube चॅनलमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या नाशिकच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
Where'd you go? Been looking for you miles away. Where'd you go?
तर नाशिक हे रामायणातील सर्वात पवित्र स्थळांपैकी एक आहे. राम, सीता आणि लक्ष्मण यांनी आपल्या वनवासातील मोठा काळ इथल्या पंचवटी भागात घालवला आहे. सीतेचे हरण, सुवर्णमृग प्रसंग, शूर्पणखेचा प्रसंग हे सर्व प्रसंग याच ठिकाणी नाशिकमध्ये घडले आहेत. आता सीताहरण येथेच झाले असे मानतात. रावणाने सीतेचे हरण ज्या ठिकाणी केले तेच आहे ती सीता गुफा आणि पंचवटी परिसर. आणि रावणाने रावणाची बहीण शूर्पणखा राम लक्ष्मणांना भेटली ते ठिकाण म्हणजे पंचवटी परिसर. आणि तिचे नाक कान कापल्याने ही जागा नाशिक म्हणून नावाने ओळखली जाऊ लागली.
तर मित्रांनो, आता आपण काळाराम मंदिरमध्ये आलो आहोत. हा सीते मा सीता गुफाच्याच जवळपास आहे. तर आता आपण इकडे जाऊया. आता आपण काळाराम मंदिरच्या इथे आलो आहोत आणि तुम्ही परिसर पाहू शकता इकडचा पूर्णपणे.
तर मित्रांनो, आता आपण पंचवटीकडून आता आपण काळाराम मंदिरजवळ आलो आहोत. हे मंदिर जवळच आहे पंचवटीपासून. तर हे मंदिर सतराशे ब्याऐंशी साली बांधले गेले आहे आणि या मंदिराची बांधणी नगारा शैली असून भगवान राम यांच्या काळ्या दगडाची मूर्ती इकडे आहे. तर आता आपण काळाराम मंदिरापासून इकडे समोरच कपालेश्वर मंदिर आहे. तर नाशिकमध्ये छोट्या छोट्या गल्लीमधून आपण इकडे कपालेश्वर मंदिराजवळ आलो आहोत आणि हे मंदिर गोदा गोदावरी नदीच्या बाजूलाच आहे टेकडीवर. तर या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे नाशिकमधील एक अत्यंत जुने शिवमंदिर आहे. अजून एक या मंदिराचे वैशिष्ट्य की या मंदिरात शिवलिंगासमोर नंदीची मूर्ती नाही आहे.
मित्रांनो, आता आपण पाठीमागे गोदावरी घाट बघू शकता पूर्णपणे. हा गोदावरी घाट आहे आणि इथे सर्वजण स्नान करतायत, आपली पाप मुक्त होण्यासाठी आंघोळ करतायत. आपण आता गोदावरी घाटाजवळ आलो आहोत.
आता आपण कपालेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यावर आता आपण रामकुंडाजवळ आलो आहोत. हे रामकुंड हे गोदावरी घाटाच्या बाजूलाच आहे. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीरामांनी आपल्या वडिलांचे अस्थि या ठिकाणीच विसर्जित केले अशी मान्यता आहे आणि रामांनी लक्ष्मणांनी याच ठिकाणी स्नान केले असे असे पण या ठिकाणी मान्यता आहे.
हा मारुती आहे आणि इकडेच आपले आरती होते. हा गोदा घाट आहे आणि इथे आपली आरती होते संध्याकाळची.
आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि संध्याकाळी सात वाजता गोदा घाटावर गोदा आरती होते. जशी की वाराणसीला गंगा आरती होते, त्याच प्रकारे गोदावरी घाटावर गोदा आरती असे होते. तर आपण ती पण पाहूया कशा प्रकारे करतात ती या ठिकाणी.
सहवासाने चिरप्रतिष्ठित केले.
आता आपण गोदा आरती करतात तिकडे आलो आहोत.
पंचवटी आणि श्रीराम हे अद्वैत इथेच निर्माण झाले. इथल्याच प्रदेशात सातवाहन साम्राज्य आकाशातील सूर्याप्रमाणे धडकले आणि विद्या, कला, साहित्य गोदेच्या अखंडित प्रवाहाप्रमाणे.
आता आपण लोकल स्ट्रीट फूड एक्सप्लोअर करूया. म्हणजे लिमिटेड टाईम आहे आपल्याजवळ, पण बघूया आपल्याला जिथे दोन तीन स्पॉट होतील आपले.
आता आपण फेमस बोधा हलवाई जवळ आलो आहोत. इकडची आपण जिलेबी ट्राय करूया.
तर आता आपण पहिल्या ठिकाणी आलो ते म्हणजे बुधा हलवाई. हे प्रसिद्ध आहे ते इकडे जलेबीसाठी. तुम्ही नाशिकला आलात तर बुधा हलवाई या ठिकाणाची जलेबी नक्कीच ट्राय करू शकता. आता आपण बुधा हलवाईकडून नाशिकच्या समर्थ ज्यूस सेंटरमध्ये आलो आहोत. हे पण ज्यूस सेंटर फेमस आहे की याचा पायनॅपल ज्यूस आहे तो फेमस आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे तो ज्यूस. हा हा होता माझा नाशिकचा पहिला दिवस. यामध्ये आपण पंचवटी, काळाराम मंदिर, कपालेश्वर, रामकुंड, गोदाआरती आणि नाशिकची स्पेशल जलेबी आणि ज्यूस एक्सप्लोअर केले, स्ट्रीट फूड. तर आता आपण उद्या भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पार्ट टूमध्ये. तोपर्यंत बाय बाय.